नमस्कार आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज ज्या चिमुकल्यांवर अत्याचार झाला आहे त्या नराधमाला रस्त्यावर फाशी दिली पाहिजे त्याशिवाय ही जनता म्हणजे सगळी रस्त्यावर उतरली तरच हे सुधारणार कृतीला जर पडवलं आणि मोठं केलं तर आता तुम्हाला माहित आहे कर्तव्यमध्ये डॉक्टरवर कधी डॉक्टर झाला आई बापांनी केलं होतं पण तिच्यावर झालेला आहे आणि परवा परवापूरमध्ये जी घटना घडली ती भारत येणाऱ्या तारखेला घडलेली आहे तरी पोलीस खात्यात प्रशासनाने मी लक्ष दिलेलं नाही तर त्यांचा मी या ठिकाणी निषेध करते आपले मुख्यमंत्री शिंदे आहे तर यांना रस्त्यावर फाशी झाली पाहिजे त्याशिवाय ही लोक सुधारणा सुधारणार Oh, <laughs>